मीन राशी डिसेंबर 2025 घरच्या व्यक्तीकडून उघड होणार मोठं रहस्य, सावधान. पण भाग्यवान महिना, आयुष्यातील सर्वात मोठा वळण. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. डिसेंबर 2025 हा मीन राशीसाठी नेहमीसारखा महिना नाही. हा महिना तुमच्या नशिबातला सर्वात जोरदार वळण घडवणारा, तुमच्या आयुष्याच्या खोलवर दडलेलं सत्य उघड करणारा आणि घरातील एका व्यक्तीने लपवलेली गोष्ट अचानक प्रकाशात आणणारा आहे. या महिन्यात ग्रहस्थिती अशी आहे की तुमच्या भूतकाळातील अधुरी गोष्ट, कुटुंबातील एखाद्या सदस्याची लपलेली योजना किंवा तुमच्या आयुष्याला हलवणारी माहिती एकदम समोर येणार आहे. हा लेख तुम्हाला शेवटपर्यंत वाचावाच लागेल, कारण या महिन्याच्या प्रत्येक टप्प्यात असा एखादा खटका दडलेला आहे जो तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतो. यात सावधानतेच्या सूचनाही आहेत आणि भाग्याचे खुले दरवाजेही. घरातील व्यक्तीपासून होत असलेल्या गोष्टींपासून ते आर्थिक आणि मानसिक परिवर्तनापर्यंत प्रत्येक गोष्ट इथे खोलवर विश्लेषणात दिली आहे. पहिला प्रवाह, घरातील एका व्यक्तीकडून उघड होणार मोठं रहस्य, कुटुंबातील नाजूक सत्याचा स्फोट. या महिन्याचा सर्वात धक्कादायक भाग म्हणजे घरातल्या व्यक्तीकडून अचानक समोर येणारं सत्य. हे रहस्य केवळ एक साधी माहिती नाही, तर ते तुमच्या भावनिक जगाला हलवून ठेवेल. या रहस्यात काही शक्यता अशा: तुमच्या कुटुंबातील कुणीतरी तुमच्या भविष्याशी संबंधित मोठा निर्णय आधीच घेतलेला असू शकतो. मालमत्ता, जमीन, कागदपत्रे किंवा वारशाशी संबंधित एखादी गोष्ट तुमच्यापासून लपवली गेलेली असण्याची चिन्हे आहेत. घरातील एखादं नातं, एखादी गोपनीय भेट किंवा मागे चाललेले काही मतभेद तुम्हाला अचानक कळू शकतात. कोणीतरी तुमच्यावर अवलंबून असताना तुमच्याशी दगाफटका करण्याचा प्रयत्न झाल्याचंही तुम्हाला लक्षात येईल. हे रहस्य तुमचं मन विचलित करू शकतं, परंतु ज्योतिषानुसार हे सत्य उघड होणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण हेच सत्य तुमच्या आयुष्याला एका नव्या आणि सुरक्षित मार्गाकडे वळवेल. दुसरा प्रवाह, मानसिक ऊर्जेचा प्रचंड भार, अंतर्ज्ञानाचा शिखरावर पोहोचण्याचा काळ. या महिन्यात तुमच्या मनाचा वेग साधारण दिवसांपेक्षा दुप्पट असेल. विचारांची गर्दी, जुन्या आठवणी जागृत होणे, काही लोकांबद्दल अचानक अविश्वास किंवा अंतर, काही व्यक्तींविषयी अनपेक्षित प्रेम किंवा कृतज्ञता अशा भावनिक बदलांचा अनुभव येईल. तुमचं अंतर्ज्ञान इतकं तीव्र होईल की कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा आणि कोणापासून अंतर राखावे हे तुम्हाला सहज समजेल. ही मानसिक ऊर्जा तुम्हाला वॉन्स करून योग्य पावले उचलायला मदत करेल. तिसरा प्रवाह, नशीब तुमच्या बाजूने वळणार, अचानक येणाऱ्या संधींचा वर्षाव. महिन्याच्या मध्यानंतर परिस्थिती पूर्ण बदलताना तुम्ही पाहणार आहात. या काळात तुम्ही केलेल्या प्रयत्नांचा उशिरा का होईना अप्रतिम परिणाम मिळू लागेल. एखादी गोष्ट जी तुमच्या हातून सुटली होती ती पुन्हा मिळवण्याची संधी मिळेल. नोकरीत वरिष्ठांकडून कौतुक, जबाबदारी आणि नवीन कामाची संधी मिळेल. व्यवसायात जुने अडथळे दूर होऊन नवीन ग्राहक किंवा लाभ मिळेल. हा असा काळ असेल जिथे युनिव्हर्स तुमच्यासाठी रस्ता मोकळा करताना जाणवेल.
चौथा प्रवाह, जुन्या आर्थिक व्यवहार, कर्ज किंवा वारशाचे मुद्दे पृष्ठभागावर येणं, पण निकाल तुमच्या बाजूने. या महिन्यात घरातील व्यक्तीच्या रहस्यासोबतच आर्थिक परिस्थितीतही सत्य समोर येईल. यात खालील गोष्टी असू शकतात. जुनं कर्ज कुणीतरी तुमच्या नकळत तुमच्या नावावर टाकलेलं, एखाद्या नातेवाईकाने लपवलेली मालमत्तेची माहिती, कुटुंबातील व्यक्तींमधला आर्थिक गैरसमज, घरातील मोठ्या व्यवहारात तुम्हाला सांगितले न जाणारे निर्णय. सुरुवातीला ते तुम्हाला अस्वस्थ करेल, पण दिवसेंदिवस याचा निकाल तुमच्या बाजूने वळत जाईल. महिन्याच्या अखेरीस तुम्ही आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षित आणि स्थिर व्हाल. पाचवा प्रवाह, प्रेमसंबंधातील खरा चेहरा. नात्यांमध्ये मोठी परीक्षा आणि खरी ओळख. प्रेमात असाल तर या महिन्यात तुमच्या जोडीदाराबद्दल काही गोष्ट तुम्हाला स्पष्टपणे कळेल. ते पुढील दोन्हीपैकी काहीही असू शकते. तुमच्या जोडीदार तुमच्यापासून काही गोष्ट लपवत होता आणि तुम्हाला आता त्याचं कारण कळेल, किंवा जो तुम्हाला साधा समजत होता तो तुमच्यासाठी प्रचंड त्याग करायला तयार होता आणि हे सत्य तुम्हाला भारावून टाकेल. एकतर्फी प्रेम करणाऱ्यांसाठी हा महिना सत्याचा प्रकाश पर्व ठरेल. कोण तुमच्यासाठी योग्य आणि कोण नाही हे स्पष्टपणे समोर येईल. ही वेळ नात्याचं भविष्य ठरवणारी वेळ आहे. सहावा प्रवाह, करिअरमध्ये मोठा बदल. नवीन दिशा, नवीन संधी, नवीन प्रतिष्ठा. डिसेंबर 2025मध्ये मीन राशीच्या व्यावसायिक जीवनात मोठा बदल निश्चित आहे. या बदलात पदोन्नती, नवीन प्रोजेक्ट, वरिष्ठांचा विश्वास, दुसऱ्या ठिकाणची ऑफर, फ्रीलान्स किंवा स्वतःचं काम सुरू करण्याची संधी, अडकलेलं सरकारी काम पूर्ण होणे, या सर्व शक्यता आहेत. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठी हा महिन्याच्या मधला काळ अत्यंत चांगला आहे. व्यावसायिकांसाठी रोकड मिळणे, नवीन व्यवहार, परदेशातून संधी किंवा मोठा क्लायंट मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. सातवा प्रवाह, आरोग्याबाबत सूक्ष्म सावधानता. शरीर विश्रांती मागेल. ताण, बेचैनी आणि अचानक आलेली माहिती यामुळे काही दिवस मानसिक थकवा येऊ शकतो. संकेत: डोकेदुखी, झोपेची अडचण, पचन मंदावणे, हातपाय जड वाटणे, अचानक चिडचिड. या सर्वांचं कारण ग्रहस्थितीतील ताण आहे. डिसेंबरच्या पहिल्या 2 आठवड्यात शरीर शांतता आणि विश्रांती मागेल. योग, प्राणायाम, गरम पाण्याचं सेवन आणि शांत संगीत तुम्हाला स्थिरतेकडे नेईल. आठवा प्रवाह, आध्यात्मिक जागरण. मनाच्या खोल कप्प्यात दडलेली शक्ती उजळून निघेल. या काळात तुम्हाला दिसणाऱ्या स्वप्नांमध्ये संकेत मिळू शकतात. हरवलेला आत्मविश्वास परत येईल. तुम्ही स्वतःला नव्याने ओळखाल. प्रार्थना आणि श्रद्धेमधून मोठा दिलासा मिळेल. काही मीन राशीचे लोक ध्यानात अचानक शक्तिशाली अनुभूती घेऊ शकतात. हा काळ ब्रह्मांड तुमच्याशी बोलत असल्याचा वाटेल. नववा प्रवाह, महिन्याच्या अखेरीस मिळणारा मोठा दिलासा. परिस्थिती तुमच्या बाजूने पूर्णपणे फिरते.
शेवटचा आठवडा हा संपूर्ण महिन्याचा सार आहे. यावेळी ताण कमी होतो, कुटुंबातील गोंधळ शांत होतो, आर्थिक स्थैर्य मिळतं, नात्यात शांतता येतील, करिअरमध्ये स्पष्ट दिशा मिळते. तुम्हाला समजतं की जे काही घडलं ते तुमच्या भल्यासाठीच होतं. महिन्याच्या अखेरीस तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत, भावनिकदृष्ट्या स्पष्ट आणि आध्यात्मिकदृष्ट्या उंचीवर असता. हा महिना तुम्हाला एका नवीन प्रवासाची दारं उघडून देतो, असं दार ज्यामधून आतापर्यंत तुम्हाला एका धक्क्यानेच ढकलले जाणं आवश्यक होतं. ब्रह्मांडाचा संकेत स्पष्ट आहे, जुनी ऊर्जा संपते आहे, नवीन ऊर्जा सुरू होत आहे. डिसेंबर 2025 नंतर तुमच्या जीवनातला काळ अधिक स्थिर, अधिक स्पष्ट आणि अधिक भाग्यवान असेल. हा महिना एक वादळ असला तरी त्यानंतर येणारी शांतता तुमच्यासाठी आयुष्यभराचा आशीर्वाद ठरणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.